Jijau Gyanmandir English medium school व राजर्षी शाहू महाराज सेमी इंग्लिश कोंडी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विजयसिंह मोहिते पाटील, कॉलेजचे प्राध्यापक नवनाथ भोसले, प्राचार्य सुषमा नीळ, संस्थेचे संस्थापक गणेश नीळ, मुख्याध्यापक वैभव मसलकर, महादेवी माने उपस्थित होते. यावेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रावणी वाघचौरे, सह्याद्री नीळ, संजीवनी राऊत, प्रज्ञा नीळ, सिद्धी गडामोडे, स्वरा शिंगारे, समर्था उताडे, योगिता श्रावण, कौशल भोसले या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच प्राध्यापक नवनाथ भोसले यांनी महामानवांचे विचार अंगीकारा, हीच त्यांना खरी आदरांजली असेल, असे बहुमोल मार्गदर्शन आपल्या मनोगतात केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शीतल कांबळे यांनी तर आभार अश्विनी नीळ यांनी मानले.